धम्मक्रांती शिबिर पाटण या ठिकाणी नुकतेच संपन्न झालं आणि समारोपीय कार्यक्रमात फोटो सेशन इकडं सुरू आहे आणि सर्व आदरणीय धम्मचारीगण पाटण येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी दीर्घ सुट्टीमध्ये इकडं शिबिर संपन्न होत आहे. आदरणीय धम्मचारीगण, उपस्थित धम्मसहाय्यक बंधू आणि भगिनी, धम्ममित्र सर्वांचं खूप खूप पुण्यानुमोदन, खूप स्वागत आणि आभार.
प्रवासाला शुभेच्छा.
पुढील प्रवासाला गोड जेवणानंतर शुभेच्छा. ओके.
घोषणा द्या धम्मक्रांती.
धम्मक्रांती शिबिराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भंते उर्गेन संघरक्षितांचा जय भीम. बोला रे बोला. तर खूप छानपैकी इकडं टीमचं इकडं स्वागत आहे आणि सर्वांना त्रिरत्न बौद्ध महासंघ सातारा शाखा पाटणच्या वतीनं खूप खूप पुण्यानुमोदन आणि समारोपीय कार्यक्रमानंतर फोटो सेशननंतर गोडधोड जेवण घेऊन आपण सुखरूप प्रवास करावा अशी एक विनंती. धन्यवाद. हा बोला की आता बंद केले. बोला, जाऊया आता जेवणाचं जरा घेऊ, विश्वास सावंतांची मुलाखत घेऊ. हो चला जाऊया. हे पाणी घ्या की तुम्ही. चला चला आता आपण जाऊया आता.
बाटली.